नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक वाट पाहत असलेल्या आठव्या वेतन आयोगाच्या कामाला आता वेग आलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात 20 ते 30 टक्क्यांची वाढ होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. 50 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना याचा मात्र लाभ मिळणारच आहे. सरकारच्या संकेतानुसार आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होऊ शकतो. पूर्वीचा सातवा वेतन आयोग हा 1 जानेवारी 2006 पासून लागू करण्यात आला होता आणि साधारणपणे दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग हा लागू केला जातो. त्यानुसार जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन ठरवण्यात फिटमेंट फॅक्टर हा सर्वात मोठा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. सातव्या वेतन आयोगामध्ये तो 2.57 इतका होता, ज्यामुळे किमान वेतन हे 7,000 रुपयावरून 18,000 रुपये झाले. आता आठव्या वेतन आयोगात व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.